परभणी घटनेच्या निषेधार्थ जालना जिल्हा बंदची हाक. जालना कृषी उत्पन्न बाजार समिती कडकडीत बंद. सकल आंबेडकर समाज आणि वडार समाजाकडून बंदची हाक. परभणी घटनेच्या निषेधार्थ आज जालना जिल्हा बंदची हाक देण्यात आलेली आहे. सकल आंबेडकरी समाज आणि सकल वडार समाजाच्या वतीनं ही बंदची हाक देण्यात आली आहे. त्या पार्श्वभूमीवर मराठवाड्यात सर्वात मोठी बाजारपेठ म्हणून ओळख असलेली जालना कृषी उत्पन्न बाजारपेठ बंद आहे. जिल्हाभरातून शेतकरी बांधव शेतमाल विक्रीसाठी कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये येत असतात. मात्र जालना जिल्हा बंदच्या पार्श्वभूमीवर कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये शुकशुकाट पाहायला मिळतोय. याच ठिकाणाहून आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी रवी शिकारे यांनी.
परभणी घटनेच्या निषेधार्थ आज जालना जिल्हा बंदची हाक देण्यात आलेली आहे. अ, हे बंद जे आहे सकल आंबेडकरी समाज आणि सकल वडार समाजाच्या वतीने करण्यात आलेलं आहे. सध्या आपण जालन्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती या ठिकाणी आहोत. या ठिकाणी अ, दुकाने जी आहे ती बंद आपल्याला पाहायला मिळत आहे. दररोज या ठिकाणी अ, मोठी उलाढाल होत असते. मराठवाड्यातील सर्वात मोठी कृषी उत्पन्न बाजार समिती मानली जाणारी ही जालना बाजारपेठ आज आपल्याला बंद पाहायला मिळत आहे. आपण जर बघितलं तर मोठ्या प्रमाणामध्ये जे आहे तो शुकशुकाट या बाजारपेठेत आपल्याला अ, पाहायला मिळतोय. परभणी घटनेच्या निषेधार्थ कुठेतरी त्या अ, त्यांना न्याय मिळावा या हेतूने हे सर्व अ, बंद करण्यात आलेलं आहे. आपण बघू शकतो की अ, सर्व व्यवहार जे आहे या ठिकाणी ठप्प झालेले आहे. अ, Jalna Nayak Digital साठी रवी शिकारे, जालना.